नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण जर कितीही देवांची सेवा केली आणि जर आपल्या कुलदेवीची, आपल्या आईचीच सेवा नाही केली तर सगळे व्यर्थ ठरतं. आपल्याला आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर, संपत्ती, आपल्या मुलाबाळांची प्रगती, त्यांचं यश पाहिजे असेल तर कुलदेवीची सेवा करणे आवश्यक आहे. तिचा वेळोवेळी मानसन्मान होणं आवश्यक आहे. तसे तर वर्षातून एकदा आपण आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन तिची ओटी भरावी असते, पण सध्याच्या या धकाधकीच्या जीवनातून आपल्याला फार कमी वेळ मिळतो. आपले जाणे होतेच असे नाही. म्हणून वर्षभरातून ज्या चार नवरात्री येतात तेव्हा आपल्याला आपल्या घरच्या घरीच कुलदेवीला स्मरून तिची ओटी भरायची आहे, तिचा योग्य तो मानसन्मान करायचा आहे. तर त्या चार नवरात्री कोणत्या आहेत? एक शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि दोन गुप्त नवरात्र आहेत. तर आता सध्या चैत्र नवरात्र चालू आहे. तर या नवरात्रीतच आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करायचा आहे. कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे, साहित्य काय घ्यायचे आहे आणि नंतर त्या साहित्याचं काय करायचं ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आपण या नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी ही पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या कोणत्याही दिवशी भरू शकतो. आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असो किंवा नसो, अखंड दीप लावलेला असो किंवा नसो, आपल्याला ओटी ही आपल्या देवघरासमोरच भरायची आहे. आपल्या देवघरात आपल्या कुलस्वामिनीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यासमोर आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर एक स्टीलचं ताट घ्यायचं, त्यात हिरव्या किंवा लाल किंवा पिवळ्या रंगाची एक काठापदराची साडी घ्यायची, त्यावर ब्लाऊज पीस ठेवायचा, त्यावर अख्खे तांदूळ ठेवायचे सव्वा मूठ, त्यावर ओलं नारळ ठेवायचं, खारी, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, हळकूण, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं, वेणी आणि देवीचे सगळे सौभाग्य अलंकार ठेवायचे आहेत, जसे मणिमंगळसूत्र, हिरव्या बांगड्या, टिकलीचं पॉकीट हे सर्व ठेवायचं आहे. आणि त्यावर यथाशक्ती आपल्याला जी काही दक्षिणा ठेवता येईल ती दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. अकरा रुपये, एकवीस रुपये असं ठेवायचे आहे. आपण ओटी ही शक्यतो संध्याकाळी जेव्हा दिवे लागण होते, आपण जेव्हा आपल्या देवघरात दिवे लावतो यावेळेस आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी त्या ओटीच्या सामानाला आपल्याला पूर्ण हळद पूर्ण साहित्याला हळदी कुंकू लावून आपल्याला देवासमोर बसून ही ओटी ठेवायची आहे आणि नमस्कार करून मनोमन आपण आपल्या कुळदेवीचे स्मरण करायचे आहे आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करायची आहे. तुमचे जर कोणते अडलेले काम असेल तर ते देवीला सांगायचे आहे. ओटी भरल्यानंतर त्या दिवशी ती ओटी तशीच ठेवायची आणि नंतर आपल्या जवळच्या एखाद्या देवीच्या मंदिरात दुसऱ्या दिवशी ही ओटी नेऊन ठेवायची आहे. आणि जर तुमच्या जवळपास कोणतं देवीचं मंदिर नसेल तर आपल्या जवळपासची एखादी सवाशीण स्त्री बोलवायची आणि तिला ती ओटी देऊन देऊन टाकायची. जर कोणी घ्यायला तयार नसेल तर तुम्ही स्वतःसुद्धा ही ओटी घेतली तरीही चालेल, त्यातील साडी तुम्ही नेसली तरीही चालेल. तसे तर आपण देवीच्या नावाने ओटी भरलेली असते, तर ही ओटी आपल्या देवीलाच द्यायची असते. पण आता जर जाणं शक्य नसेल होत देवीच्या मंदिरात, कुलदेवीच्या ठिकाणी, तर तुम्ही स्वतःही ओटी घेऊ शकता. त्यावरचा नारळ फोडायचा आणि तो घरातल्या सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा. ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे किंवा घरात काहीतरी त्याचं गोडधोड बनवायचं आणि खायचं घरातल्या लोकांनीच. बाकी साहित्य तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरून आपल्याला आपल्याला तिची कृपा प्राप्ती करून घ्यायची आहे. तिचा योग्य मान सन्मान केल्यामुळे देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. तुम्ही वर्षातून चार वेळा ज्या ह्या नवरात्री येतात त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपलं जाणं होत नाही, तर घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे देवीची ओटी भरून तिचा मान सन्मान करू शकता आणि तिची कृपा प्राप्त करू शकता. श्री स्वामी समर्थ.